असून त्याच्यामध्ये घटक हा पद्य असून कापणी ही जी कविता आहे ती आम्ही या ठिकाणी घटक म्हणून निवडलेली आहे. ही कविता सादर केल्यानंतर आमचं ध्येय काय राहील विद्यार्थ्यांसाठी, तर शेतीचे महत्त्व व शेतकऱ्याची कार्य काय असतात हे जाणून घेणं, हे ध्येय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हे आमचं कार्य असेल. मग हे ध्येय कार्य सिद्ध केल्यानंतर त्याच्यातून काय उद्दिष्ट साध्य होणार आहे? मग विद्यार्थ्यांमध्ये शेतकरी व्यवसायाची आवड निर्माण होईल व त्याला श्रम प्रतिष्ठेचे महत्त्व कळून त्याच्यामध्ये श्रम प्रतिष्ठा रुजवण्याचं कार्य आपल्याला करता येईल असे आपण सांगू शकतो. मग क्षमता विकसित करणे, मग आपण एखादी ही जी कविता आहे ती कृतीतून सादर करू, त्यांना म्हणून दाखवू, त्यांना गायन करायला सांगू. गायन केल्यानंतर आपण त्या घटकामध्ये काय काय विचारणा केलेली आहे, अभिरूप प्रश्न, छोटे प्रश्न, हळूहळू त्याचा ध्यास कसा आहे, त्याचा कल कसा आहे त्या कवितेकडे, तर त्याचं मन वळवल्यानंतर आपण त्याला प्रश्न निर्मितीकडे घेऊन जाऊ. त्याला लहान प्रश्न विचारल्यानंतर त्याला मोठ्या प्रश्नांवर विचारणा करू आणि हळूहळू तो आपल्या प्रश्नांची उत्तरं देतो आणि त्याची नवनिर्मिती होते, हे साध्य होणार आहे. मग क्षमता कुठल्या विकसित होतील, तर विद्यार्थी शेती व पिके तसेच कार्य निरीक्षण करतात. सुरुवातीला विद्यार्थी काय करतो? निरीक्षण करतो. हे सुरुवातीचं आपली जी क्षमता आहे, निरीक्षणात्मक क्षमता आपल्याला विकसित करायची आहे. नंतर विद्यार्थी जेव्हा निरीक्षण करतो त्यानंतर तो पिके व अवजाराची ओळख करून घेतो. आपण सांगतो विद्यार्थ्यांना की बघा रे, शेतात तुम्हाला काय दिसतंय, मग विद्यार्थी त्या गोष्टीचे परिसराचे निरीक्षण करतात. शेतात कुठली कामं सुरू आहेत ते तो समजून घेतो, जाणून घेतो आणि त्याच्यानंतर निरीक्षणामधून तो त्या पिकांची आणि अवजारांची ओळख करून घेतो किंवा त्याच्यातून तो ज्ञान आकलन करत असतो. म्हणजे आपली ही निम्नस्तरीय जो प्रश्न प्रकार आहे, निरीक्षणातून तो प्रश्न तयार करतो किंवा त्याला त्याची ओळख होते, हे ध्येय आपलं साध्य होणार आहे. नंतर धान्याची ओळख करून त्याचे उपयोग तो सांगतो. दैनंदिन जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना धान्य म्हणजे अन्न ही आपली गरज आहे. अन्न हे आपल्याला कशापासून म्हणजे शेतामधून मिळतं. मग आपण कुठले कुठले पदार्थ तयार करतो, या माध्यमातून तो हळूहळू आपल्या संकल्पना विकसित करण्याचं कार्य करत असतो. त्यानंतर श्रमाचे महत्त्व तो जाणून घेतो. शेतकरी दिवसभर शेतामध्ये काय काय कामं करतात या कष्टाची तो दखल घेतो आणि शेतकरी आपल्या जीवनामधील शेतकऱ्याचे काय महत्त्व आहे हे तो आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे या सर्व क्षमता त्याला प्राप्त होणार आहेत त्याच्या जीवनामध्ये. मग आपण याच्यातून अध्ययन निष्पत्ती काय साध्य होईल? मग साध्य करण्यासाठी आपल्याला असं सांगता येईल की अपरिचित शब्दांची ओळख त्याला होते.
शॉर्टमध्ये
आता आपण बघा, आपल्या घरामध्ये वेगवेगळी साधनं असतात, जसे छोटा कातर असेल, सुरी असेल, कात्री असेल, अजून इतर काही कटर वगैरे.
अधिकाऱ्यांचं कसं आहे, पूर्वनियोजित पाहिजे.
पण शेतामध्ये होणारी जी कामं आहेत त्याच्यामध्ये कुठली साधनं, कुठली अवजारं वापरली जातात याची ओळख त्याला होणार आहे.
तुम्हाला माहिती ना? हा, ठीक.
आणि म्हणून त्याची ओळख करून घेतो. म्हणजे त्या अवजारांना, साधनांना काय काय म्हणतात, जसं विळी आहे, नांगर आहे, ट्रॅक्टर आहे, बरोबर, हार्वेस्टर आहे. ही नावं त्याला म्हणजे त्याला परिचित नाही आहेत ही शब्द, पण तिथं गेल्यानंतर, निरीक्षण केल्यानंतर त्याला ते होणार आहे.
प्रश्न वाचा.
हो सर, आधी एक घेऊ का?
प्रश्न वाचा. हां, प्रश्नांवर जा.
बरं, निरीक्षण झाल्यानंतर आपण सतत सहज त्याला विचारू शकतो की तुला शेत कसं दिसतंय.
एवढं नाही.
मग विद्यार्थी सांगतात की शेत हिरवगार आहे. शेतात कोणते काम सुरू आहे म्हणजे तो ओळखतो. ते निरीक्षण केल्यानंतर त्याला ओळख होते आणि तो सांगतो की शेतामध्ये ती शेतकरी काय जे आहेत पेरणी करतायत किंवा नांगरणी करतायत किंवा कापणी करतायत. मग अशा कामाची त्याला ओळख होते. कापणीसाठी कोणते अवजार वापरले आहेत आणि कापणी करताना त्याला जे अवजार तिथं दिसतंय, शब्दांची ओळख झाल्यानंतर या ठिकाणी तो सहज त्या अवजाराचं, साधनाचं नाव आपल्याला निश्चितच सांगेल असं आपल्याला वाटतं. शेतात कोणते काम करत आहे, आता तो शेतात कापणी करतोय हे आधीच आदल्याच प्रश्नावरून आपल्याला त्याने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग अध्ययन निष्पत्ती काय साध्य होईल की त्याला अपरिचित शब्दांची ओळख होणार आहे, शेतीविषयी माहिती तो सांगणार आहे. आता शेतामध्ये जी कामं होतात त्याची हळूहळू त्याला ओळख झाल्यानंतर कृतीतून, कवितेतून, गायनातून त्या शब्दांच्या ओळख मार्फत त्याला शेतामध्ये होणारी जी कामं आहेत त्याची ओळख नक्कीच होणार आहे. तसेच शेतकरी जीवनाविषयी वर्णन तो करतो. आता शेतकऱ्याचं जीवन हे नक्कीच कष्टाचं असतं, त्याचं जीवन कसं आहे हे त्याला ओळखून येईल आणि तो नक्की त्या शेतकरी जीवनाचं वर्णन आपल्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतात होणारी कामे तो सांगतो, हळूहळू त्याला ती कामांची पूर्णपणे ओळख होते आणि ती कामं तो सांगू लागतो. शेतकऱ्याचे महत्व आणि श्रमाची जाणीव तो करून घेत असतो. म्हणजे ही अध्ययन निष्पत्ती आपल्याला साध्य होणार आहे. मग त्याच्यामध्ये काय आहे, पुढच्या स्तरामध्ये आपण मोठे प्रश्न अजून त्याला विचारू शकतो विश्लेषणामध्ये, जसं शेताचे वर्णन कर, कामाची वर्णन तुझ्या शब्दामध्ये सांग की शेतकरी नेमकं कुठलं काम करतोय, मग तो सविस्तर आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला त्याची उत्तरं मिळतात. शेती अवजाराची नावे कोणती आणि त्याचे उपयोग कशा कशासाठी होतात, म्हणजे आपण हळूहळू त्याला अवजारांची ओळख आधी होऊन जाते, नंतर त्याची आकलन शक्ती ज्ञानामध्ये भर पडल्यानंतर त्याची कारणमीमांसा तो शोधू लागतो. विश्लेषण केल्यानंतर तो कारण शोधतो की नक्की या अवजाराचा, या साधनाचा वापर तो कशासाठी करत आहे शेतकरी, असं तो आपल्याला त्या प्रश्नाचे उत्तराच्या माध्यमाने सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी कष्टाचे, श्रमाचे आपल्या जीवनातील महत्त्व सांगा. असा विचार विद्यार्थ्यांना आपण जर विचारलं तर नक्कीच ते सांगतात की शेतकरी खूप कष्ट करतो आणि त्यांच्यामुळेच आपल्याला अन्न मिळत असतं आणि त्यांच्यामुळे आपलं उदरभरण होतं, असं तो सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि शेतीविषयक नवीन तंत्रज्ञानाची ओळख म्हणजे नवीन निर्मिती, म्हणजे आता आपण पारंपरिक शेती आतापर्यंत करत आलेलो आहे, त्याला जे दाखवलं त्याने जे समजून घेतलं, परंतु अजून याच्यामध्ये आपण नवीन तंत्र कोणतं वापरू शकतो, टेक्नॉलॉजी कुठली वापरू शकतो, सुधारित यंत्रणा काय करू शकतो, त्याच्यावर तो नवनिर्मिती करून अजून नवीन ज्ञान आकलन मिळवण्याचा प्रयत्न तो करत असतो. एवढंच. आणि आमच्या या गटामध्ये मार्गदर्शक शिक्षक श्री गणेश पाटील सर यांनी आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. आम्ही सहभागी सर्व शिक्षिका आणि शिक्षक बंधू यांनीही आम्हाला भरभरून गटकार्य करण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आमचं गटकार्य सिद्ध झालंय असं मी सांगू शकते. धन्यवाद सगळ्यांच्या.